नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, औंध भागातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी मधुकर मुसळे आणि अर्चना मुसळे यांनी पोलीस अधिकारी, महापालिका अधिकारी आणि त्याचप्रमाणे या भागातील नागरिक अशी एकत्र एक बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीला आता सुरुवात होत आहे.
स्मार्ट सिटीमध्ये जे ट्रॅफिक आणि अतिक्रमण, विशेषतः हे दोन विषय खूप महत्त्वाचे आणि नागरिकांच्या खूप अडचणीचे झालेले आहेत. त्या विषयासंदर्भात आम्ही आपले पुणे शहराचे अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील साहेब यांची भेट घेतली होती आणि मला सांगायला फार आनंद वाटतो की पाटील साहेबांचा जो प्रतिसाद आहे तो म्हणजे समोरच्याला फार उत्साहित करणार आहे, प्रोत्साहित करणार आहे की त्यांच्याशी हा विषय घेतल्याबरोबर त्यांनी तेवढ्याच आवडीनं, तेवढ्याच तातडीनं त्या विषयाचा समोर लगेच लक्ष घातलं आणि आम्ही इथे जवळपास 1.5 तास साहेबांसोबत या विषयावर आपल्या बैठक झाली.
ट्रॅफिक जॅम हा स्पेशली एक आठवड्याचे 7ही दिवस असतो, पण स्पेशली शुक्रवार, शनिवार आणि रविवार की जेव्हा मॉलमध्ये गर्दी वाढते तेव्हाचे हे ट्रॅफिक जॅम अतिशय डोकेदुखीचे असतात.
तुम्ही जे सांगितलं होतं आंबेडकर नगर मेडिक पॉईंट आणि भाले चौक तो ज्युपिटरचा चौक आहे, तर नेहमी ट्रॅफिक जॅम असतो. तर ॲट ऑल टी पॉईंट्स आणि सगळे जे चौक आहेत, सगळे जे जंक्शन्स आहेत, तिथं ट्रॅफिक सिग्नल चालू असावाच असं मला असं वाटतं.
आम्ही DAV public स्कूलमधून आलो आहे.
माझी समस्या अशी आहे की या रोडवरती जे पार्किंग होतं आहे ते दोन्ही बाजूने पार्किंग होतं आणि जाण्याला आम्हाला अडथळा होतो. हा ट्रॅफिकविषयी आमची तक्रार आहे.
सर, आमची ट्रॉफिकची एवढी मोठी समस्या आहे की आंबेडकर चौक ते इथपर्यंत यायला कधी कधी अर्धा तास लागतो सर घरी. आणि याचं मुख्य कारण असं आहे की ते क्लासेस सुटतात सर तिथे, ते क्लासेस सुटले की सगळी ट्रॉफिक पूर्ण जाम होते.
आमच्या इथं हॉस्पिटलच्या बाहेर सगळ्या टपऱ्या लागल्या आहेत, अनधिकृत टपऱ्या आहेत, ट्रॅफिक असतं आणि वेस्टर्न मॉलच्या सगळ्या स्टाफचे टू व्हीलर पार्किंग तिथं केलं जातं.
इश्यू असा आहे, वेस्टर्न मॉलच्या समोर नो पार्किंग असून सुद्धा कंटिन्युअसली तिथे रिक्षावाले इतके प्रचंड थांबलेले असतात आणि ट्रॅफिक पोलीसला सांगितलं तर ते म्हणतात त्यामध्ये माणूस आहे म्हणून आम्ही त्याला काही करू शकत नाही. तर
आमचा मुद्दा आहे, नागरस रोडवर दोन्ही साईडला पार्किंग होतात, नो पार्किंगच्या खाली सुद्धा गाड्या लागतात.
आता सगळीकडे खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स येत आहेत.
कुमार प्रेरणा जिथे आम्ही राहतो त्याच्या बाहेरचा जो स्पीड ब्रेकर आहे, which is of no use, लोक इतकी फास्ट येतात त्याच्यावरून. तो आम्ही लाईक लास्ट this issue आम्ही लास्ट 10-15 वर्ष, इझिली 15 इयर्स तरी आम्ही कितीदा तरी आम्ही कंप्लेंट्स दिले, लेटर्स दिले.
मला जात येताना खूप त्रास होतो सर. पाय लेडीजना रस्त्याने जाताना येताना दुपट्टे वगैरे
जातात आणि गाड्या स्लिप होऊन लोक पडतात सर.
तर तिथे अर्ध्या रस्त्यावर अतिक्रमण झालेलं आहे आणि त्याच्यामुळं बॉटल नेक होतं आणि त्याच्यात हॉटेल आणि टपऱ्या चालू केलेले आहेत. त्यामुळे तिथं सांडपाणी, हॉटेल होणं, याच्यामुळे सगळं पाणी रस्त्यावर येतं आणि त्याच्यात स्किड होऊन किमान आठवड्याला दोन अपघात तरी होतात.
की सिग्नल तुम्ही कराल, जे काही काम करणार ते विचारांती केलं पाहिजे. आत्तापर्यंत पुण्याचा अनुभव आहे, जे जे विचारांती नाही, तोडा फोडा, परत 10 वर्षांनी ते करा, हा फ्लायओव्हर बांधा तोडा, तसं नको आहे. सिग्नल केला तर परत जर अर्धा अर्धा तास लाईन लागणार असेल तर तो विषय नको.
चा जो चौक आहे जिथे बाणेर येणारा रस्ता जॉईन होतो, तो जो पॉईंट आहे जिथनं बस स्टॉप काढलेला आहे तिथला फुटपाथ अगदी बॅड कंडिशनमध्ये आहे.
वडाचं झाड पावसाळ्यात पडले तर अर्धवटच सोडून दिलेलं आहे तसंच.
पॅराडाईज इथे सरांच्या मदतीने आम्ही तिथे नो पार्किंगचा बोर्ड पण लावला. कारण काय, महेश पॅराडाईज थोडी आतमध्ये आहे आणि समोर एक कमर्शियल बिल्डिंग आहे, त्या मधल्या गॅपमध्ये नो पार्किंग असून सुद्धा तिथे गाड्या लागतात.
मेरे पास बस मैं छोटे से दो तीन सजेशन देना चाहता हूँ मेडी पॉइंट रोड को. अगर हम मेडी पॉइंट रोड को मेडी पॉइंट से लेकर नागरस रोड तक पूरा नो पार्किंग करते हैं, पूरा नो पार्किंग करते हैं, क्योंकि दोनों तरफ शॉप्स हैं और शॉप्स के सामने बहुत सारी कार, टू व्हीलर सब पार्क रहते हैं.
त्याच्यात एन्क्रोचमेंट तर बरेच आहे. स्मार्ट सिटीमध्ये तो रस्ता का नाही कव्हर झाला हा अजून उलगड्याचा प्रश्न आहे. ॲक्च्युली इथून लहान मुलांना, स्त्रियांना जाताना खूप प्रॉब्लेम येतात. चालायला रस्ता, फुटपाथ तर नाहीच आहे, रस्ता पण शिल्लक राहत नाही तिथं.
हलवाईच्या मागे जी एक लेन जाते, जो एक रस्ता जातो, तिथे आता एक मोठी सोसायटी पण बनती आहे आणि त्याच्या इथे एक मंदिर आहे, जे हनुमान मंदिर आहे, जे बऱ्याच वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय की ते तिथे नसायलाच पाहिजे, कारण त्याच्यामुळे प्रचंड गर्दी आणि आपल्या इथे भाविक लोक खूप असल्यामुळे मंगळवार आणि शनिवारी तिथे चालता सुद्धा येत नाही.
This is Mohare, Shriramnagar society, Aundh इथून. कंटिन्युइंग यांचा टॉपिक जो आहे, मागे काका हलवाईची जी बॅक लेन आहे तिथे DAV शाळेच्या प्रायव्हेट व्हेकल्स उभे राहतात, मोठ्या मोठ्या बसेस, आणि ते टर्निंगवर उभे असल्यामुळे तिथे धोकादायक स्थिती निर्माण होते, कारण की समोरून पूर्ण ब्लॉक होतं, कुठलीही व्हेकल येते.
आमचं ऑब्झर्वेशन असं आहे की there is total disregard for police, की रस्त्याच्या कुठच्याही बाजूने पुढे यायचं माहिती, तो एकटा माणूस किंवा एकटी स्त्री पोलीस ऑफिसर उभी असते, त्यांना अख्खा रस्ता मॅनेज करायचा असतो. ते तिथे त्यांना दंड लावू शकत नाही, कारण त्यांना उरलेले 100-200 लोक व्हेकल्स मॅनेज करायचे असतात. रस्त्याच्या पलीकडच्या बाजूनी एक नवीन लेन तयार होईल आणि त्याच्याने जो महादजी शिंदेला रस्ता वळतो,
कारण जो ट्रॅफिक जाम होतो तो four wheeler totally road block करतात.
पॅरलल रस्ता आहे तर तो आपल्याला वन वे करता येत तर त्याच्या हिशोबाने.
विधाते वस्तीला जो रस्ता डावीकडे वळतो त्या तिथे कॉर्नर पार्किंग भरपूर होतं, कॉर्नरला टू व्हीलरचं पार्किंग भरपूर होतं. त्याचं सोल्युशन असं आहे की ते तिकडे नो पार्किंग करण्यात यावं, कारण त्याच्यामुळे भरपूर ट्रॅफिक जॅम होतं.
प्रवाह येतोय वाहनांचा, त्याने आम्ही आता गुदमरून गेलोय. त्यांना जरा वेस्ट DP रोडच्या बाजूने केलं तर आमचा श्वास घेता येईल.
महत्वाचे मुद्दे.
सर, ह्या औंध परिसरातील समस्या आज तुम्ही पाहिल्यात, नागरिकांकडनं तुम्हाला समस्या कळायला आल्या, याच्यावर काही उपाययोजना करण्यासारखं तात्काळ उपाययोजना म्हणून तुम्ही काय करू शकाल?
कसं आहे, आपण जसं सांगितलं काय मुसळे साहेबांनी सांगितलं हे बरोबर आहे. औंधमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ही वाहतुकीची समस्या आहे. एकतर वाहनांची संख्या एवढी वाढलेली आहे आणि ते रस्त्याचं क्षेत्र महानगरपालिका इतक्या वेगानं वाढवू शकत नाही, त्याच्यावरती काही रेस्ट्रिक्शन्स आहेत. त्यामुळं आहे त्या परिस्थितीला तोंड देत असताना काय करता येईल, परमनंट सोल्युशन जसे फ्लायओव्हर आहेत किंवा अंडरपास आहे, हे इथं करणं शक्य नाही आहे. तर त्याच्यामुळे low cost traffic management solutions म्हणजे कमी पैशामध्ये आणि कमी वेळेमध्ये करता येण्यासारखे जे आहेत याच्या संदर्भात इथल्या नागरिकांच्या बरोबर चर्चा केली आणि आम्ही असं ठरवलं की एका वेळेला सगळं न करता टप्प्याटप्प्याने एक एक पाऊल पुढे आपण जायचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ जे महत्त्वाचे इथले 4 चौक आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, भाले चौक, मेडिपॉईंट चौक आणि परिहार चौक. तर या 4 चौकांमध्ये तिथे पोलिसांकडून काय करायचं, तर पोलिसांकडून कॉर्नर पार्किंग होऊ न देणं, महानगरपालिकेकडून त्या ठिकाणी अतिक्रमण नाही होणार, याच्याबरोबर मेडिपॉईंट चौकामध्ये सिग्नल बसवता येईल का, तिथले जंक्शन इम्प्रूव्हमेंट करता येईल का, या संदर्भातल्या उपाययोजनासुद्धा करायचं ठरवतो आहे. याच्याबरोबर PTP traffic app जे आहे त्याचा वापर इथल्या नागरिकांनी केला तर याच्यामध्ये आमच्याकडे येणाऱ्या केसेसपैकी आम्ही जवळजवळ 82% नागरिकांनी पाठवलेल्या फोटोच्या केसेसमध्ये रूपांतर होतं आहे. त्याच्यामुळे ही एक मुवमेंट सुरू आहे, याचा निश्चित फायदा रस्त्यावरती होईल. या व्यतिरिक्त महानगरपालिकेकडून कुठं कुठं बॉटलनेक झालेले आहेत ते बॉटलनेक काढता येतील का, अतिक्रमणामुळं ज्या ठिकाणी फुटपाथ किंवा रस्ते बाधित झालेले आहेत त्याच्यावरती काही उपाययोजना होईल का, आणि वाहतूक पोलिसांकडून पुन्हा दुसरं म्हणजे पार्किंग नो पार्किंग संदर्भात काही नियमावली करता येईल का, या संदर्भात आज बैठक झाली.
आजच्या तक्रारी जर तुम्ही ऐकलेल्या आहेत की लोकांना अनेक ठिकाणी अनधिकृत टपऱ्या ज्या आहेत किंवा हॉकर जे आहेत त्यांचा प्रॉब्लेम होतो पथारीवाल्यांचा, तर त्या संदर्भात काही कारवाई करण्यासारखं आहे का?
आता महापालिकेने जवळजवळ 23,000 पथारींना प्रमाणपत्र दिलेली आहेत. जे काही अधिकृत प्रमाणपत्रधारक आहेत त्यांच्यावरती आपण अटी आणि शर्तीचा भंग केल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करत असतो. तर कालच आपण भाले चौकामध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई केली, तिथला आता रस्ता आपण पाहिला असेल तर मोकळा आहे. आजच्या बैठकीच्या अनुषंगाने पोलीस विभागाने जेथे कारवाई करण्याची सूचना केलेली आहे तेथे पाहणी करून तिथे जर अतिक्रमण असेल तर महापालिकेकडून निश्चितच ती कारवाई केली जाईल.
फ्रंट मार्जिन आणि साईड मार्जिनचा जी काही कारवाई असते ती बांधकाम विभागाच्या बरोबर सहकार्य करून ती सुद्धा कारवाई करून रस्ते ट्रॅफिकला अडथळा होणार नाही याची महापालिकेने काळजी घेतली जाईल.
मित्रांनो, औंध भागातील परिहार चौक असेल, आंबेडकर चौक असेल, ह्या भागात होणारं वाहतूक कोंडी ही अनेक वर्षांपासूनची इथली समस्या आहे आणि ही समस्या सोडवण्यासाठी आज मधुकर मुसळे आणि अर्चनाताई मुसळे यांनी येथ्या भागातील नागरिक, त्याचप्रमाणे वाहतूक शाखेचे वरिष्ठ अधिकारी यांच्याबरोबर एक बैठक आयोजित केली आणि या बैठकीमध्ये नागरिकांनी त्यांचे प्रश्न मांडले आणि पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांचे प्रश्न मांडले. यातनं आउटपुट नक्की काय निघालं हे आता आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजची जी बैठक झाली या बैठकीतनं तुम्हाला काय वाटतं की आउटपुट काय निघेल? लोकांच्या मुख्य समस्या काय होत्या, कुठल्या कुठल्या भागातल्या होत्या आणि त्यात आता वाहतूक शाखेने तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे?
औंध भागामध्ये विशेषतः भाले चौक, मेडिपॉईंट हॉस्पिटल चौक, आंबेडकर चौक आणि मॅकडोनाल्डचा चौक, विशेषतः वेस्टर्न मॉलच्या समोरचा, या ठिकाणी ट्रॅफिक जाम रोज होते. विशेषतः जेव्हा पाऊस येतो त्यावेळी तर खूपच ट्रॅफिक जाम होतो आणि ह्या ट्रॅफिक जाममधून नागरिकांना रिलीफ मिळाला पाहिजे. नागरिकांच्या अनेक दिवसापासून तक्रारी होत्या, कुठेही तिथे याच्यातून रिलीफ मिळत नव्हता. त्याच्यामुळं आम्ही पुणे शहराचे अतिरिक्त पोलीस आयुक्त श्री मनोज पाटील साहेब यांची भेट घेतली आणि वरिष्ठ पातळीवरून हा विषय घेतला गेला पाहिजे, त्याला गांभीर्य आलं पाहिजे, ह्या दृष्टीनं आम्ही मनोज पाटील साहेबांना भेटलो आणि त्यांच्याशी चर्चा केली. त्यांना विस्तृत हे विषय काय आहेत, अडचणी काय आहेत, ट्रॅफिक जामचे विषय कुठे कुठे आहेत ते त्यांना सांगितले आणि मग त्या अनुषंगानं आज आम्ही औंधमध्ये गोपीनाथ मुंडे सभागृहामध्ये नागरिकांसोबत पोलीस अधिकारी, महापालिका प्रशासन अशी एकत्रित बैठक लावली आणि आज महापालिकेकडनं अतिक्रमण विभागाचे उपायुक्त खलाटे साहेब होते, त्याचबरोबर वॉर्ड ऑफिसर होते आमचे, रस्ता विभाग रोड डिपार्टमेंटचे अधिकारी होते, बांधकाम विभागाचे अधिकारी होते. प्रत्येक आम्ही एकत्रित सर्वांना आणलं, कारण हे विषय एकमेकाशी कनेक्टेड असतात, कोरिलेट असतात. त्यामुळे हे सगळे डिपार्टमेंट एकत्र आणून आज नागरिकांसमोर सर्वांना घेतलं आणि नागरिकांसोबत एक सुसंवाद बैठक अशी आज इथं आयोजित केली होती. आणि त्यामुळं जे काही औंधचे आमचे विशेषतः जे चार ठिकाणी ट्रॅफिक जाम होते ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आज आम्ही त्याच्यावर एक चर्चा ओपन फोरममध्ये चर्चा केली. त्याचबरोबर त्याच्यातून सोल्युशन्स काय आहेत याच्यावर चर्चा केली. तर प्राथमिक पातळीवर आम्ही असं निर्णय काही जे या ठिकाणी निर्णय केले की मॅकडोनाल्डच्या समोर जो कुमार क्लासिकचा रस्ता आहे तो रस्तासुद्धा वन वे केला पाहिजे, कारण तिथं टू वेमुळे त्याच चौकात खूप ट्रॅफिक जाम होते. त्याचबरोबर वेस्टर्न मॉल ह्याच्याकडे तिथे खाली त्यांच्याकडे पार्किंग पेड असल्यामुळे लोकं ते पैसे वाचवायसाठी रस्त्यावर गल्ली बोळा ट्रॅफिक जाम ते पार्किंग करतात आणि त्यामुळे सुद्धा वाहतुकीमध्ये अडथळा खूप मोठा निर्माण होतो. तर त्यामुळे ह्याची एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी त्या मॉलवर सुद्धा सेट केली पाहिजे, रिलायन्स मॉलला सेट केली पाहिजे, डीमार्टवर सेट केली पाहिजे. त्याचबरोबर DAV शाळेच्यामधून जेव्हा वाहनं शाळा भरताना किंवा शाळा सुटताना रस्त्यावर वाहनं येतात तर ते वाहनंसुद्धा ट्रॅफिक जाम करतात, तर त्याच्यावरसुद्धा तिथल्या शाळेने वॉर्डन नेमले पाहिजे त्यावेळेस आणि कुठली ट्रॅफिक जाम झाली नाही पाहिजे ही काळजी त्यांनी पण घेतली पाहिजे. आणि पुढच्या आठवडाभरात तेही काम मार्गी लागेल. त्याचबरोबर कुठे डिव्हायडर लावायचे, कुठं स्पीड ब्रेकर लावायचे, ह्याच्यावरसुद्धा सर्व चर्चा झाली, त्यानुसारसुद्धा त्याच्यावर काम होईल. आणि लवकर अगदीच म्हणजे मॅजिकली काही पण अचानक काही होईल असं नाही, परंतु पुढच्या महिन्याभरात याच्यामध्ये भरपूर सुधारणा झालेली असेल आणि ट्रॅफिक जाममधून नागरिकांना आमच्या याच्यातून रिलीफ मिळेल एवढी मात्र खात्री आहे. धन्यवाद.